नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये संगीताचा कार्यक्रम असतो. सर्वजण खूप छान तयार होऊन ऐश्वर्याच्या घरी येतात. तर निकिता ही जानकीच्याच पाठीमागे असते, कारण तिला ते सर्व न जानकीला सांगायचे असते. परंतु जानकी ही सर्व पाहुण्याचे स्वागत करण्यामध्ये मग्न असते, त्यांच्याबरोबर ती गप्पा गोष्टी करत असते. जानकीचे काही निकिताकडे लक्ष जात नाही. निकिता जानकीच्याच पाठीमागे असते, परंतु तेवढ्यात कावेरी ही जानकीबरोबर बोलायला येते, तर निकिताला पुन्हा थांबावे लागते. कावेरी जानकीला खुश होऊन म्हणते की अगं, आमच्या वेळी असे संगीत वगैरे काही नव्हते, पण आज खरंच जानकी खरंच खूप छान वाटते. दोन्ही घरच्या मंडळी एकमेकांमध्ये अगदी मिसळून गेल्यात. तेव्हा जानकी म्हणते की हो काकू, कारण ह्या सगळ्यामुळे वातावरण कसे हलके फुलके वाटते. तेव्हा कावेरी म्हणते की अगं, तसेही तुमच्या घरातील वातावरण हे हलके फुलकेच आहेत. आणि तेवढ्यात कावेरीच्या डोळ्यामध्ये पाणी येते. तर कावेरी म्हणते की अगं जानकी, फक्त ऐश्वर्याची तेवढी काळजी वाटते, तू तिला व्यवस्थित सांभाळून घेशील ना? तर जानकी म्हणते की अहो काकू काकू तुम्ही काळजी करू नका, कारण ऐश्वर्या आता आमच्या घरची सून होणार, सून नाही तर रणदिव्यांची ती मुलगीच असणार, त्यामुळे तुम्ही इतके टेन्शन घेऊ नका. आणि आजच्या या चांगल्या दिवशी काकू डोळ्यात पाणी आणायचे नसते. तेव्हा कावेरी जानकीच्या चेहऱ्यावरून प्रेमाने हात फिरवते आणि आता माझी सर्व काळजी तुझ्यावरच आहे. त्यानंतर इकडे ऐश्वर्या अगदी खुश होऊन तयार झालेली असते. तर शलाका धावतच येते आणि खरंच ऐश्वर्या खरंच किती सुंदर दिसतेस ग. तर सोनम खुश होऊन म्हणते की सारंगदीजी दाजी आपल्या ऐश्वर्याला बघून अगदी घायाळ होतील. ऐश्वर्या मात्र आरशामध्ये बघून मनात म्हणत असते की मी त्याच्यासाठी कुठे एवढे केले आणि ज्याच्यासाठी केले तो जेव्हा सर्वांच्या समोर येईल तेव्हा त्याला बघून तर सर्वजण घायाळच होतील, म्हणून स्वतःचीच हसत असते. तर शलाका विचारते की अगं काय, अजून तर एक दिवस बाकी आहे, तू स्वतःशी काय इतके हसते? आणि तेवढ्यात ऐश्वर्याच्या निकिताची तिला आठवण होते आणि त्या शलाकाला आणि सोनमला विचारते की आपली ब्युटी क्वीन कुठे आहे, म्हणजे निकिता. शलाका म्हणते की अगं तिला कालपासून काय झाले ते माहितीच नाही, ती सकाळपासून सुद्धा कुणाशीच बोललेली नाही. सोनम म्हणते की हो, जरा ती गप्पच आहे आणि आता सुद्धा कुठे गेली माहिती नाही. तेव्हा ऐश्वर्याच्या लक्षात येते की म्हणजे तेथे जे काही मी आणि डॅडा बोलत होतो ते सर्व निकितानेच ऐकले असणार, म्हणजे आता ती पळून गेली असणार. असा विचार करताना ती लगेच शलाका आणि सोनमला म्हणते की अगं ती निकिता कुठे बाहेरच असेल, काहीतरी काम करत असेल, तुम्ही दोघी सुद्धा पुढे जा, रणदिवे तर येतच असतील, बाकीची सुद्धा जी काही तयारी असेल ती तोपर्यंत करून घ्या, मी तोपर्यंत येतेच. तेव्हा त्या दोघी मैत्रिणी बाहेर जातात आणि ऐश्वर्या लगेच बाळाभाऊंना फोन करते. ऐश्वर्या ही बाळाभाऊंना म्हणते की माझी ती मैत्रीण आहे ना निकिता, तिला रणदिवेपासून जरा दूरच ठेव आणि तिच्यावर लक्षच असून दे. तेव्हा बाळाभाऊ हो बोलतात. तेव्हा निकिता ही जानकीबरोबर बोलायची संधी शोधत असते आणि तिच्या मागेच असते. तेवढ्यात बाळाभाऊ निकिताचा पाठलाग करतात आणि निकिता एका खुर्ची मागे लपते. तेव्हा बाळाभाऊ तिला परत बघतात तर निकिता आतमध्ये पळत येत असते आणि बाळाभाऊ तिचा पाठलागच करत तिच्या मागे येतात. निकिता खूप घाबरलेली असते आणि त्यानंतर इकडे आपल्या जानकीच्या पाठीवर मागून आपली लाडकी सिंधू हात ठेवते आणि राघव सिंधूची जोडी या संगीताच्या कार्यक्रमासाठी आलेली असते. त्यांना बघून जानकीला तर खूपच आनंद होतो. सिंधू विचारते की काय ग जानकी, कशी आहेस? तर जानकी म्हणते की मस्त. सिंधू आणि राघव जानकीला गिफ्ट देतात तर ते गिफ्ट मंगलाताईंना जानकी आतमध्ये ठेवायला सांगते. तर इकडे निकिता ही पळत असते. तेव्हा जानकी म्हणते की खरंच तुमच्या मागे सुद्धा खूप व्याप आहे आणि तुम्ही येतान की नाही असे वाटले होत नव्हते. तर सिंधू म्हणते की अगं व्याप तर प्रत्येकाच्या पाठीमागे असतो. तर राघव म्हणतो की जीवाभावाच्या लोकांसाठी आपली सिंधू रान करते आणि तुमच्याकडच्या कार्यक्रमाला हजेरी लावायची म्हणजे लावायचीच असे तिने ठरवले होते. तेव्हा जानकी ऋषिकेशची आणि सिंधू राघव यांची ओळख करून देते. जानकी सर्वांची घरातील ओळख करून देते. तर नाना हात जोडून म्हणतात की खरंच तुम्हाला बघून आणि येऊन खरंच खूप आनंद वाटला. जानकी विचारते की अगं सिंधू, सावी कुठे, विनू कुठे? तेव्हा सिंधू म्हणते की अगं त्यांच्या शाळेच्या प्रोजेक्टचं काम चालू आहे त्यामुळे त्यांना नाही येता आले. तेव्हा जानकी सुमित्राला सांगते की यांची मुलं ओवीच्या शाळेत आहे. तर सुमित्रा म्हणते की हो का, छान छान. आणि तेवढ्यात ओवी धावत येते. तर जानकी खुश होऊन म्हणते की आजच्या संगीताच्या कार्यक्रमाचे अँकरिंग करतात ह्या मॅडम. तेव्हा ओवी लगेच सिंधूच्या पाया पडते. सिंधू म्हणते की खरंच ओवी खूप गोड दिसते. तर ओवी ही राघवच्या सुद्धा पाया पडायला लागते. तेव्हा जानकी सिंधू आणि राघवला म्हणते की तुम्ही परफॉर्मन्सची तयारी तर केली ना, मी तुम्हाला व्हिडिओ पाठवला होता. तेव्हा सिंधू म्हणते की अगं जानकी अजिबात काळजी करू नको, सर्व तयारी झाली, तू स्टेजवर तर बघशीलच आता. राघव म्हणतो की हो, लगेच बघतच राहा. तेव्हा सर्वजण संगीताच्या कार्यक्रमाला जमतात. तर शर्वरी आणि ओवी एक आवाजात मस्त असे अँकरिंगचे काम करत असतात की आजचा दिवस आहे हसण्याचा आणि नाचण्याचा. नमस्कार नमस्कार. तर शर्वरी म्हणते की उद्या होणाऱ्या विवाह सोहळ्याचा आज आहे संगीत सोहळा. मी शर्वरी रणदिवे देशमुख. तर ओवी म्हणते की मी ओवी ऋषिकेश रणदिवे आणि दोघ एकमेकींची ओळख करून देऊन सर्वांचे स्वागत करतात. तेव्हा शर्वरी म्हणते की आजच्या या संगीत सोहळ्याची उत्सवमूर्ती आहे सारंग रणदिवे आणि ऐश्वर्या विखे पाटील यांचे आपण जोरदार टाळ्या वाजून स्वागत करूया. तर सारंग सर्वांच्या समोर येतो. विक्रांत आणि ऋषिकेश त्याला घेऊन येतात. तर सर्वजण उठून टाळ्या वाजवतात. तेव्हा सारंग आई आणि नानांचा आशीर्वाद घेतो. तर तेवढ्यात ऐश्वर्याच्या मैत्रिणी ऐश्वर्याला घेऊन येतात. तेव्हा सुमित्रा ऐश्वर्याची दृष्टी काढून ती किती छान दिसते ग असे खुश होऊन म्हणते. जानकी पुढे येऊन सारंग आणि ऐश्वर्याला एकमेकांच्या सोबत एका ठिकाणी बसवते.
तेव्हा शर्वरी आणि ओवी ही मस्त अँकरिंगचे काम करत असतात. तर तेवढ्यात ऐश्वर्या लगेच थोडीशी सारंगजवळून बाजूला जाऊन बसते. तेव्हा सारंग लगेच उठतो आणि तेथून तो मागे जायला लागतो. तर ऋषिकेश उठतो आणि काय सारंग कुठे निघालास असे विचारतात. तर लगेच जानकी म्हणते की सारंग भाऊजी, आणि खुणावून ती ऐश्वर्या शेजारी बसायला सांगते. तेव्हा ऋषिकेश सारंगला घेऊन ऐश्वर्या शेजारी बसवतो आणि आज तुम्ही दोघांनी एकमेकांच्या शेजारीच बसायचे असे बोलून ऋषिकेश पुन्हा आपल्या जागेवर जाऊन बसतो. ओवी विचारते की करायची की सुरुवात, तर शर्वरी म्हणते की सर्वात अगोदर आपण प्रेमी जीवांपासून सुरुवात करूयात. प्रेम हे इतकी ताकद त्यात असते की दोन जीवांना ती एकत्र आणते आणि विक्रांतकडे बघत म्हणते की तसेच ती तोडते सुद्धा. जसं हे प्रेम आपल्या आयुष्यात येते तसे ते प्रेम सारंग आणि ऐश्वर्याच्या आयुष्यामध्ये आले. पहिला डान्स आहे कपल डान्स. तर ओवी म्हणते की सादर करणार आहेत आणि ते क्यूट कपल्स आहे की शर्वरी विक्रांत, राघव सिंधू. तर ओवी म्हणते की आणि तर शर्वरी म्हणते की आपल्या सर्वांचे लाडके ऋषिकेश दादा आणि जानकी वहिनी. तर सर्वजण अगदी खणखणून टाळ्या वाजवतात. वर लगेच स्टेजवर विक्रांत आणि शर्वरी हे डान्स करण्यासाठी येतात. जीव तोळा तोळा तुझ्या मागे फिरतो या गाण्यावर ते दोघे मस्त डान्स करतात आणि डान्स करता करता शर्वरी ही रागानेच विक्रांतला आतमध्ये घेऊन जाते आणि तर विक्रांत खुश होऊन म्हणतो की खरंच आपला डान्स खूपच छान झाला, शरयू तू खरंच खूपच सुंदर दिसते. तर लगेच शर्वरी रागाने म्हणते की तुझ्या खोट्या स्तुतीची मला गरज नाही, तुझ्याबरोबर डान्स करायला तर मला अजिबात इंटरेस्ट नाहीच, परंतु सर्वांसमोर शोभा नको म्हणून मी तुझ्याबरोबर नाचले, नाहीतर माझी अजिबात इच्छा नव्हती असे बोलून शर्वरी रागाने बाहेर जाते. त्यावर आपले लाडके राघव आणि सिंधू डान्स करण्यासाठी स्टेजवर येतात. मस्त असे एकमेकात मग्न होऊन एकमेकांसोबत डान्स करतात. सर्वजण अगदी टाळ्या वाजवतात. त्यानंतर इकडे निकिता ही आपल्याला त्या बाळाभाऊंपासून वाचवत पुढे येत असते आणि एका ठिकाणी तिला पेन आणि ते नोटबुक सापडते आणि त्यामध्ये ती लगेच काकींना म्हणजे कावेरीला पत्र लिहिते की ऐश्वर्या आणि तिचे वडील काहीतरी एक प्लॅन करतात आणि त्या प्लॅनबद्दल निकिता सर्व काही त्या डायरीमध्ये लिहिते. त्यानंतर इकडे बाहेर स्टेजवर ऋषिकेश आणि जानकी डान्स करण्यासाठी येतात. तेव्हा जानकी आणि ऋषिकेशचा डान्स खूपच छान होतो. तर ओवी धावत स्टेजवर येते. तर सर्वजण अगदी टाळ्या वाजवतात. तर सुमित्रा म्हणते की खरंच खूप छान डान्स झाला. तर आजी लगेच म्हणते की हो खूपच छान, माझी शर्वरी खूपच छान नाचली. तेव्हा सुमित्रा म्हणते की खरंच आज माझ्या दोन्ही सुना, माझी नात आणि माझे लेक खरंच खूप छान दिसतात, त्यांची दृष्टच काढून टाकली पाहिजे. निकिता त्या पत्रामध्ये लिहित असते की मला हे गोष्ट कळली, हे त्यांना समजले, म्हणून त्यांनी माझ्या मागे सुद्धा गुंड पाठवले, म्हणून मी या संगीताच्या कार्यक्रमातून पळून जाते. आणि ते पत्र पॉकेटमध्ये लिहून निकिता धावतच बाहेर येते. तर इकडे ओवी आणि शर्वरी पुन्हा स्टेजवर येतात. तेव्हा शर्वरी अनाऊन्स करून म्हणते की आता सर्वांचे डान्स तर खूपच सुंदर झाले, परंतु घरातील महत्त्वाच्या व्यक्तीचा जर डान्स झाला नाही तर या परफॉर्मन्सला मजा तरी कशी येणार? मग आपल्या घरातील परिराणी ओवी इथे डान्स करण्यासाठी येत आहे म्हणून सर्वजण ओवीसाठी टाळ्या वाजवतात. तर सारंग ओवी ओवी असे करत टाळ्या वाजत असतो. तर निकिता इकडे ते पत्र देण्यासाठी येत असते आणि बाळाभाऊ तिचा पाठलाग करतच येत असतात. तर इकडे ओवी ही तिचा छबीदार छबी तोऱ्यात मी उभी हा डान्स करत असते. तर ओवी आपली खरंच खूप छान डान्स करते आणि सर्वजण तिचे अगदी कौतुक करत टाळ्या वाजवत असतात. तर निकिता इकडे धावतच बाहेर येते आणि समोर तिला कावेरी एका म्हणजे पाहुण्यांशी गप्पा करताना दिसते. निकिता ही कावेरीच्या मागून येते आणि तिच्या समोरील त्या खुर्चीवर ते पत्र ठेवते आणि कावेरीला आवाज देत असते, परंतु कावेरीचे लक्ष काही निकिताकडे जात नाही आणि ती लगेच तेथून उठून निक बाजूला जाते आणि बाळाभाऊ हे निकिताच्या मागेच येतात. तेव्हा निकिता ते पत्र तेथे ठेवून निघून जाते आणि एका माणसाचा त्या खुर्चीला धक्का लागून ते पत्र खाली पडते. तर इकडे अस ऐश्वर्या मात्र खूप अशी टेन्शनमध्ये अस्वस्थ होते. सारंग तिला विचारतो की काय झाले, तुम्ही इतक्या अस्वस्थ का दिसता? ऐश्वर्या म्हणते की काही नाही. तर सारंग विचारतो की नक्की का? तर ऐश्वर्या नाही म्हणते आणि इकडे तिकडे ती चौकून नजर आपली फिरवत असते. सारंग विचारतो की भूक लागली का? आणि भूक लागल्यानंतर कधी कधी असे होत असते, कामाच्या गडबडीत खायचे राहून जाते, मी तुमच्यासाठी काहीतरी घेऊन येतो. तर ऐश्वर्या म्हणते की नाही नको. सारंग काही ऐकत नाही आणि मी जातो लगेच घेऊन येतो म्हणून तो ऐश्वर्यासाठी काहीतरी खायला आणण्यासाठी जातो आणि ऐश्वर्याला काहीतरी खाण्यासाठी घेऊन येतो. तर जानकी हे सर्व बघत असते आणि ऋषिकेशकडे बघते. तर सारंग तिच्यासाठी खायला येतो आणि ऐश्वर्याला देतो. तर ऐश्वर्या नाही नको म्हणत असते. तर सारंग म्हणतो की अहो घ्या, तुम्हाला आता काही झाले काही लागले तर ती सर्व जबाबदारी माझी आहेत. ऐश्वर्याला मात्र सारंगबरोबर बोलायला सुद्धा आवडत नसते. तेव्हा सारंगचे लक्ष तिकडे म्हणून ऐश्वर्या लगेच तो जो पापडाचा तुकडा घेतलेला असतो तो बाजूला फेकून देते आणि ती काहीतरी खाते असे नाटक करून सारंगला दाखवते. ऐश्वर्या मात्र सारंगशी व्यवस्थित बोलत नसते. जानकीचे मात्र याकडे लक्ष असते आणि ती ऋषिकेशला म्हणते की अहो जरा तुम्ही ऐश्वर्याकडे लक्ष द्या, मी कधीपासून बघते की ती सारंग भाऊजीबरोबर व्यवस्थित बोलत नाही, तुसडेपणा करते आणि तिच्या चेहऱ्यावर हसू सुद्धा नाही. ऋषिकेश म्हणतो की अगं त्या दोघांचे लग्न नाही झाले ना म्हणून एकमेकांना ते लाजत असतील. की म्हणते की ते वेगळे आहे आणि हे वेगळे आहे. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की आपण नंतर बोलूयात, छोट्या छोट्या गोष्टी आता सोडून दे. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सारंग आणि ऐश्वर्या स्टेजवर डान्स करण्यासाठी येतात. तर सर्वजण त्यांचा डान्स बघत टाळ्या वाजवत असतात. तर तेवढ्यात ऐश्वर्या डान्स करता करता सारंगच्या पायामध्ये पाय घालून त्याला धक्का देते आणि त्याला खाली पाडते. तेव्हा सारंग पडणार तोच लगेच जानकी आणि ऋषिकेश सारंगला धरतात आणि त्याला खाली बसून त्याला पाणी पिण्यासाठी देतात. तर जानकी ऐश्वर्याकडे रागाने बघत असते, मात्र ऐश्वर्या ही सारंगकडे सुद्धा रागाने बघत आहे हे जानकीच्या लक्षात येते. तेव्हा.